आज आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार प्रचंड तेजी. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात दिसणार रेकॉर्ड तोड तेजी. पण अशी कोणती तारीख की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात दिसणार या ठिकाणी प्रचंड तेजी आणि या प्रचंड तेजीमध्ये अखेर कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला विक्रमी स्तरावरती कधीपर्यंत पोहोचताना दिसू शकतो? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना जाणून घ्यायचे असतील या ठिकाणी सविस्तर वाचूक उत्तरे, तर मला वाटतं आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं व्हिडिओ आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे कळालं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात, व्हिडिओला शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं विसरतात? अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांना मी हात जोडून विनंती करतो की फार मेहनतीनं आपल्यापर्यंत व्हिडिओ तयार करून मी पाठवत असतो, त्याच्यावर माझी मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळतं आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केल्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला सातत्याने या ठिकाणी वेळेवरती मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये या तारखेपासून कांद्याच्या बाजारभावात येणार प्रचंड तेजी. पण अशी कोणती ती तारीख ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते रेकॉर्ड तेजी आणि ही रेकॉर्ड तेजी आल्यानंतर कांद्याचा बाजारभाव हा विक्रमी स्तरावरती म्हणजे पाच हजारापर्यंत कधी पोहोचू शकतो? चला तर आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर वाचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांदा दर पातळी ही पंधराशे रुपयांपासून दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे.
जर आपण बघितलं तर या ठिकाणी देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड तेजी ज्या तारखेपासून येणार ती तारीख आहे मित्रांनो एक ऑगस्ट. होय मित्रांनो, एक ऑगस्टपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे रेकॉर्ड तेजी. पण एक ऑगस्टपासूनच देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड तेजी येण्यामागचं कारण काय हे प्रथम समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर बघूयात की या रेकॉर्ड तेजीमध्ये एक ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव हा विक्रमी स्तरापर्यंत कधीपर्यंत पोहोचू शकतो. जर आपण सर्वांनी बघितलं तर कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड तेजी येण्यासाठी दोनच कारणं महत्त्वपूर्ण सध्या ठरणार आहेत. पहिलं कारण आहे बांगलादेशची कांदा खरेदी आणि दुसरं कारण आहे मोदी सरकारची कांदा खरेदी. तर लक्षात घ्या मित्रांनो, आता बांगलादेश सरकार व्यापाऱ्यांना लवकरच परवाना देणार आहे आणि पंधरा जुलैच्या आसपास आपल्याला बांगलादेशची कांदा खरेदी ही सुरू होताना दिसू शकते. आणि पंधरा जुलैच्या आसपास जर बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली तर तुम्हाला सांगतो कांद्याची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये प्रचंड तफावत निर्माण होणार आणि यामुळे एक ऑगस्टपासून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड बदल दिसायला सुरू होणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट की मोदी सरकार पंधरा जुलैपासून फार वेगानं कांदा खरेदी सुरू करणार आहे आणि एक ऑगस्ट नंतर याचाही परिणाम आपल्या कांद्याच्या दरावरती होताना दिसू शकतो. असंही म्हटलं जात आहे की मोदी सरकार तीन लाख मेट्रिक टन ऐवजी सहा लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करू शकते, म्हणजे दुप्पट कांदा खरेदी होऊ शकते आणि याचा आधार ऑगस्टच्या एक तारखेपासून आपल्या कांदा दराला मिळताना दिसू शकतो. आणि याच्यामुळे एक ऑगस्ट नंतर सुरुवातीला कांदा बाजारभाव हे तीन हजार पार जातील आणि सप्टेंबरच्या शेवटपर्यंत कांदा दर पाच हजारपर्यंत पोहोचले तर आश्चर्य वाटायला अजिबात नको. अशा परिस्थितीमध्ये मग आपण कांदा विक्री कधी करायची तर लक्षात घ्या, कांद्याचा बाजारभाव तीन हजार रुपये प्रति क्विंटलच्या वर गेला की तिथपासून आपण कांदा विक्री ही टप्प्याटप्प्यानं सुरू करायची, ज्याच्यामुळे सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांचा होणार शंभर टक्के फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांदा दर हे कसे राहतील याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आपल्याला आवडला आहे त्यामुळे व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडतो युट्यूब चॅनल Mazi sheti व सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत मनापासून आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो. खूप खूप आभार.